ज्या महाराजांना या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून सुरुवात केलेली होती ते परमादरणीय अमृतजी महाराज यांच्या चरणी दंडवत नमस्कार करतो. ज्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करत आहोत ते या विदर्भाचे सुपुत्र, आपले ऊर्जावान प्रदेशचे अध्यक्ष, ऊर्जावान महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, मंचावर उपस्थित सन्माननीय रमेशबाबू कोरडे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते दिनेशजी ठाकरे, मंचकावर उपस्थित मनोजजी कोरडे, मुकेशजी चव्हाण, दिनेशजी टुले, समीरजी उमप, निलेशजी ठाकरे, राजेश भाऊ क्षीरसागर, शामरावजी बारई, संजयजी कांबडी, आमच्या टुले काकू, मंचकावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, शिवसेनेचे नेते सन्माननीय बालपांडेजी, विविध पक्षाचे सत्कार करण्याकरता आलेले नेते, वारकरी संप्रदायाचे सगळी मंडळी आणि या परिसरातील माझ्या कुटुंबातील सर्व पितृतुल्य मंडळी, वडीलधारी बांधव, युवक बांधव, आमच्या लाडल्या बहिणी आणि उपस्थित मित्रांनो, लाडल्या बहिणीने तर कमालच केला यावेळेस, विरोधी पक्षच नाही ठेवला, असा जोरानं बटन दाबला तर कोणाचा पताच नाही लागला त्या ठिकाणी. परंतु लाडल्या बहिणीचा लाड त्या ठिकाणी हे भाऊ लोक त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी करणार आहे. मंचकावर आपण ज्यांचा आज सत्कार करत आहोत हे नेतृत्व असं आहे की एका गरीब कुटुंबातून आलेलं नेतृत्व, जिल्हा परिषदेपासून ज्यांनी सुरुवात केली आणि जिल्हा परिषदेपासून आज महाराष्ट्रातच नाही तर देशाचे नेते नरेंद्र मोदीजींचे लाडले झालेले आहेत. कशामुळे? एक पक्षाचा संघटक, पहिले महामंत्री केलं भारतीय जनता पार्टीचं, अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला, प्रदेशाध्यक्ष झाले, अख्ख्या पार्ट्यांना हैराण करून त्या ठिकाणी सोडलं. अशा प्रकारचं नेतृत्व करणारा नेता आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. 2014 मध्ये ऊर्जा मंत्री होते, या महाराष्ट्रामधला वीज मंत्री कसा असावा हे उदाहरण त्यांनी आपल्या कर्तृत्वानं त्या ठिकाणी दाखवलं. आज महसूल मंत्री झालेले आहे, त्याची चुनक आपल्याला दाखवलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये महसूल विभागाचा कारभार कसा महाराष्ट्रामध्ये चालतो हे उदाहरण आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे. आणि म्हणून अशा कर्तृत्ववान नेत्याचा आज आपण या ठिकाणी सत्कार करत आहोत. या नेत्याला सगळ्या माणसाची त्या ठिकाणी ओळख आहे, अख्खा महाराष्ट्र ज्याला नावानं त्या ठिकाणी ओळखायला लागलेला आहे. अशा प्रकारचे आपले बावनकुळे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार आपण करत आहोत. हे सत्कार सत्कर्मी लागणार आहे.
सगळ्या नरखेडवासियांनी या ठिकाणी सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी इच्छा केली होती की आपल्या नेत्याचा आपल्याला या भागामध्ये सत्कार करायचा आहे आणि आज तो दिवस त्या ठिकाणी आपण घडवून आणलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे, आता त्यांच्यासोबत माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याचा सत्कार केला. माझ्या सत्काराची गरज नव्हती, कारण की हा सत्कार या समोर बसलेल्या कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी आहे की ज्यांनी पायपीट केली गेली 10 वर्ष या ठिकाणी या निर्वाचन क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा पायमुळे त्या ठिकाणी रोवण्याचं काम प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या भागाचा प्रतिनिधी केला. मी आपला आमदार नाही आहे, मी तुमचा कामदार आहे आणि कामदाराचं काम आहे लोक कल्याणासाठी त्या ठिकाणी काम करणं आणि तेच काम करून या तुमचं त्या ठिकाणी पारणं फेडणार आहे. कार्यकर्त्याचं काम या ठिकाणी संपलेलं नाही आहे. माझी विनंती आहे ज्यांचा आज सत्कार केलेला आहे हा सत्कार तेव्हाच त्या ठिकाणी पार पडणार आहे. तर हे नेते जे आहेत पक्षाने दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत. आपल्या राष्ट्रीय अध्यक्ष त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे 1.5 कोटी भारतीय जनता पार्टीचे सदस्य केल्याशिवाय दिल्लीला येणार नाही आणि म्हणून आपण ही आज 50,000वर आपण सदस्य नेमलेले आहे. जोपर्यंत 66,000 सदस्य करत नाही तोपर्यंत भाऊचा सत्कार केल्यासारखा होणार नाही. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणाहून खूनगाठ बांधून जायचं आहे. 16,000 सदस्य आपण 2-3 दिवसामध्ये करून पुन्हा निरोप पाठवा, पुन्हा वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगा की आम्ही 66,000चं टार्गेट पूर्ण केलेलं आहे. त्या दिवशी माननीय बावनकुळे साहेबांचा सत्कार केल्यासारखा होईल. कार्यकर्त्याचा कार्यक्रम संपलेला नाही आहे. मी तुमच्या पाठीशी आहे. आम्हाला त्या ठिकाणी संधी दिलेली आहे, तुमच्यामुळे आम्ही आहे, परंतु तुम्हालाही त्या ठिकाणी खाली राहू देणार नाही, तुम्हाला निराश होऊ देणार नाही. ज्या ज्या बूथ प्रमुखांनी या ठिकाणी मेहनत केलेली आहे त्याला वाऱ्यावर सोडणार नाही, चिंता करू नका. कारण की आता तुमच्या निवडणूक नाही, तुमच्या निवडणुकीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी काम करायचं आहे. माझी जबाबदारी आहे. आमचा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी आता नगर परिषदेमध्ये गेला पाहिजे, जिल्हा परिषदेमध्ये गेला पाहिजे. आपण पाहत होतो आपल्याजवळ जिल्हा परिषद नव्हती, सरकार निधी देत होता आणि हे लोक आडवे त्या ठिकाणी येत होते. परंतु आता हे खून गाठ आपल्याला बांधायची आहे. हा सत्कार त्या दिवशी चांगला मला वाटेल की आपण 8ही जिल्हा परिषदे सदस्य आणि 16चे 16 त्या ठिकाणी आपण पंचायत समितीचे सदस्य ज्या दिवशी निवडून आणू त्याच दिवशी बावनकुळे साहेबांचा सत्कार साजरा केला, त्या दिवशी मला आनंद होईल की माझा कार्यकर्ता त्या पंचायत समितीचा सभापती झाला.
माझा कार्यकर्ता त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचा सभापती झाला, जिल्हा परिषदेचा मध्ये नेतृत्व करण्याकरता गेलं, त्या दिवशी माझ्या मनाला त्या ठिकाणी आनंद होणार आहे. त्या दिवसापर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. काही प्रश्न या ठिकाणी सांगितले. आज तर आपल्या नेत्याचा सत्कार आहे, तुम्ही चिंता करू नका. जे जबाबदारी दिली आहे ना, ते नरखेड आणि नरखेड परिसर सुंदर केल्याशिवाय राहणार नाही. मग त्याच्यातला शेतकरी असो, त्याच्यातला बेरोजगार बांधव असो, आमच्या लाडल्या बहिणी असो, सगळ्यांसाठी कल्याणकारी योजना आपल्या भागामध्ये आणल्याशिवाय राहणार नाही, हे मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो. मग शेतकऱ्याची पाण्याचा रस्ता असो किंवा शेतकऱ्याला आजच त्या ठिकाणी मी साहेबांसमोर प्रश्न मांडला की आमची वॉटर लेवल 1000 फुटापर्यंत गेलेली आहे, आपण त्या ठिकाणी आता सोलर पंप देणार आहात, पण 1000 फुटावरून पाणी ओढता येत नाही आणि म्हणून 166 शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विजेच्या पंपाकरता त्या ठिकाणी हे पैसे भरलेले आहेत, त्यांना आपण या ठिकाणी विजेचे पंप लवकरात लवकर देण्याकरता निर्णय आपला झाला पाहिजे. परंतु शासनाने त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे की आता विजेचे पंप देणार नाही. साहेबांनी आज त्याच्यामध्ये ठराव घेतला आजच्या मीटिंगमध्ये की त्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांच्या निदर्शनास आणून काटोल निर्वाचन क्षेत्राला या कामामधून वळगुडून विजेचेही पंप द्यायचे आणि सोलरचेही पंप द्यायचे अशा प्रकारचा निर्णय त्यांनी आज त्या ठिकाणी केलेला आहे. मी मनापासून त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो की एखादी गोष्ट त्यांच्या लक्षामध्ये आली तर तत्पर त्या ठिकाणी निर्णय घेण्याची क्षमता म्हणजे चंद्रशेखरजी बावनकुळे आहे. आणि म्हणून अशा नेत्याच्या नेतृत्वामध्ये या निर्वाचन क्षेत्राला आपल्याला पुढे न्यायचं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राला एक वेगळं महसूल मंत्र्याचं कर्म कसं आहे अशा पद्धतीचं काम आपल्याला त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये पाहत आहे. आपल्या गरिबांना त्या ठिकाणी रेतीची अडचण राहते, पंतप्रधान आवास योजनेच्या घराकरता त्या ठिकाणी महागडी रेती घ्यावी लागते. 8-10 दिवसामध्ये त्यांनी संकल्प केलेला आहे की एक चांगल्या पद्धतीचा निर्णय करून गावामधली रेती गावाच्याच माणसाला त्या ठिकाणी वापरण्याचे त्या ठिकाणी निर्णय त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारची अनेक कल्पना त्यांच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी आहे की समाजाच्या शेवटच्या घटकाला त्या ठिकाणी आनंद होईल असं काम या महाराष्ट्रामध्ये करण्याचा ज्यांनी संकल्प केलेला आहे त्यांचं नाव चंद्रशेखरजी बावनकुळे आहे. आणि म्हणून बांधवांनो, आजच्या या प्रसंगी आपल्यामध्ये आणि साहेबांच्या मध्ये जास्त वेळ या ठिकाणी न घेता मी एकच आपल्याला सांगतो, या आमच्या बाराई साहेबांनी सांगितलं की ही नदी चांगली झाली पाहिजे, नदी बी चांगली होईल, हे गार्डन चांगलं झालं पाहिजे, गार्डन बी चांगलं होईल, चांगल्या प्रकारचं काटोल सारखं वाचनालय सुद्धा आपल्याला तुम्हाला वर्षभरामध्ये या ठिकाणी पाहाव्यास मिळणार आहे. चांगल्या प्रकारच्या व्यायामशाळा, चांगल्या प्रकारचे मैदान प्रत्येक गावामध्ये करण्याचा संकल्प, गाव तिथे तलाव असलं पाहिजे, गाव तिथे बंधारा असला पाहिजे, अशा प्रकारच्या योजना या भागामध्ये राबवून शेतकरी सुखी झाला पाहिजे. बेरोजगाराच्या हाताला या MIDC मढ पडलेला आहे, त्या ठिकाणी चांगले उद्योग आणून बेरोजगाराच्या हाताला काम देण्याचं काम पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि ते निश्चितपणे करून या निर्वाचन क्षेत्राचं पारणं 5 वर्षामध्ये फेडल्याशिवाय राहणार नाही, इतकं अभिवचन या ठिकाणी देतो. आपण या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा सत्कार केला त्याबद्दल या परिसरातील सगळ्या नागरिक बांधवांचं आणि भारतीय जनता पार्टीच्या लहान मोठ्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, अशा प्रकारचा संकल्प करूनच आज या ठिकाणी जाणार, इतकं अभिवचन देतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब.